रस्त्यावर उतरणार होते मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिल्यानंतर आता ते पुन्हा विजय मेळावा घेण्यासाठी रस्त्यावर आहे आपल्याकडे एक म्हण आहे चोराच्या उलट्या बोंबा ही तंतोतंत मानवट उभाठाला लागू पडते खरं म्हणजे त्यांच्याच काळामध्ये दोन हजार वीसमध्ये मध्ये हा विषय या ठिकाणी आला विषय त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनीच त्याच्यावर समिती नेमली समिती म्हणजे माश डॉक्टर माशेलकर त्या समितीचे अध्यक्ष होते आणि त्यान त्यानंतर अठरा सदस्यांच्या समितीने या ठिकाणी निर्णय केला आपला अहवाल जो आहे तो उद्धवजींना सोपवला त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यानंतर त्यांनी तो आणला कॅबिनेटपेठावर त्याला मंजुरी दिली त्यानंतर पुन्हा पुढच्या मिटिंगला म्हणजे मीट्स मंजूर करण्यासाठी आला त्यालाही मंजुरी त्यांनी दिली आणि या सगळ्या गोष्टींवर त्यांच्या सह्या आहेत हा जो घटनाक्रम मी सांगितला त्या सगळ्या याच्यावर एक कागदोपत्री आहे त्यांनी सह्या केलेल्या आहेत आणि त्या त्यावेळेला त्यांनी कधी वाचलं नाही त्यांनी बघितलं नाही का बघून त्यांना तेच करायचं होतं त्यावेळेला हिंदी सक्तीची त्यांनी केली मान्य उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंदी सक्तीची त्यांनी केली आणि त्यानंतर आता ते मोर्चे काढतायत मला वाटतं फक्त राजकारण महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्त आता कुठे बेस राहिलेला नाही त्यांचा कुठे एक मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून हा त्यांचा उपक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी कागदोपत्री आम्हाला सांगावं आम्हाला दाखवावं मी सगळे कागदपत्र काढून आणलेले आहेत त्या कागदपत्रावर सगळ्या ठिकाणी त्यांच्या सह्या आहेत तारखेवाईज सह्या आहेत त्यावेळेला तर त्यांनी हिंदी सक्तीची केलेली होती उलट त्यानंतर जी आर काढाची वेळ आमची ज्या ठिकाणी आली त्यावेळेला मान्य देवेंद्रजी हिंदी भाषा ऑप्शनल केली ऐच्छिक केलेली आहे म्हणून मला असं वाटतं की मग आपण खरं बोललं पाहिजे अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण अडीच महिने सुद्धा मंत्रालयामध्ये आले नाहीत विधान भवनामध्ये कधी आले नाहीत मला वाटतं आपणाला ते माहीत आहे की नाही आपण कशावर सह्या केल्या केल्या की नाही म्हणून ती सुद्धा माहिती आपल्याला आहे का मला हा प्रश्न त्यांना आहे आणि म्हणून मला वाटतं की आता आपण जे केलेलं मी असं म्हटलं की ते पापच असो पण त्यावेळेला हिंदी तरी सक्तीचीच केलेली होती आम्ही सक्तीची केलेली नाही देवेंद्रजी काढून टाकली ती ऑप्शनल केलेली आहे ऐच्छिक केलेली आहे आणि तरी पण आता निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून फक्त त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे पण मराठी माणूस या गोष्टींना बळी पडणार नाही या भूलतापांना बळी पडणार नाही एक गोष्ट समजत नाही त्यानंतर माझा त्यांना असा प्रश्न आहे की पंचवीस वर्ष झाले महापालिका त्यांच्याकडे होती त्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी मराठी मुलांसाठी काय केलं मराठी माणसांसाठी काय केलं अडीच वर्ष मुख्यमंत्री होते त्यांनी मराठी माणसांसाठी काय केलं हे तरी सांगावं ना इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रायोरिटी दिली मराठी शाळा ज्या मुंबईमधल्या होत्या त्या त्यांनी त्या ठिकाणी बंद पाडल्यात आपण काय केलं मराठी माणसांसाठी आणि आता मुद्दा म्हणून आपला सगळा हा कार्यक्रम चाललेला आहे बीजेपी आक्रमक रणनीती आपले आखते विचार करून असं म्हणतात असा अनुभव सुद्धा आहे आता याच वेळेस अधिवेशनाच्या तोंडावर स्थानिक स्वराज्य संस्था तोंडावर हा मुद्दा आला धोवट ठाकरे म्हणून एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली की भाजपची रणनीती होती नाही आमची कुठली रणनीती नाही कोणी एकत्र यावं कोणी वेगळं राहावं आमची कसली रणनीती असेल पण मला वाटतं की हे धोरण हे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे हे त्रिसूत्री शिक्षण पद्धतीचं आणि त्यानुसार त्या मागच्या काळामध्ये सगळे निर्णय झालेले आहेत ते निर्णयाचा फक्त जी आर काढायचा होता पण तोही दुरुस्त करून हिंदी भाषा शक्तीची न करता इच्छिक करून ज्याला जी भाषा घ्यायची आहे ती घेऊ शकतात असं करून देवेंद्रजीने हा जी आर काढलेला आहे पण आता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या आपला कोणी आता मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून त्यासाठी हा केवलो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे जनसुरक्षा विधेयकाला देखील आता उद्धव ठाकरे जनसुरक्षा विधेयक जे आज येऊ घातलेलं आहे त्याला सुद्धा उद्धव ठाकरे विरोध करताना पाहायला मिळतात डाव्या संघटनेच्या भेटीसाठी आज आज मैदानात मला कळत नाही ज्या आता या समितीमध्ये त्यांच्या पक्षाचे लोक आहेत ना स्वतः जयंतपणे सुद्धा आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष या समितीमध्ये आहेत मग त्यावेळेला बोलायचं नाही म्हणजे एकदा सत्तेत असलं की वेगळं बोलायचं विरोधात गेलं की वेगळं बोलायचं हीच रणनीती मला वाटतं हीच नीती उद्धवजींची पण आहे राष्ट्रवादी काँग्रेसची मला त्या ठिकाणी दिसते म्हणजे तुम्ही ज्या समितीवर होतात त्यावेळेला तिथे बोलला नाहीत आणि आता आता तिथे ग्राउंडवर दोन त्यांना भेटी देत आहेत विरोध दर्शवत आहेत मला वाटतं या दोन्ही बाजूनी तबलाई ठोकायचा आणि डग्गाई ठोकायचा हा कार्यक्रम यांचा चाललेला आहे ते त्यांना माहीत त्यांनी एकत्र यावं का नाही कोणाला वाटतं त्यांना माहीत त्यांचा प्रश्न आहे त्यांनी एकत्र यावं का वेगळं लढावा म्हणून का वेगळं राहावं म्हणून पुन्हा एकदा अशोक स्तंभ हा घटना काढण्यात आलेला आहे कारण आहे का नाही मला या बाबतीत कुठली माहिती नाही नसतो अधिवेशनातला जो अशोक स्तंभ होता तो आता या अधिवेशनाच्या अशोक स्तंभ प्रत्येक पासेसवरचा नाही आहे काय कारण जवळ शकेल का दिवाळी अधिवेशन पण याच्यावर काही साध्या एंट्री पास आहेत मला वाटतं याच्यावर अशोक तपासण्याची आवश्यकता नाही आहे कारण हा कुठेही फेकला जातो पायदळी येतो त्याची विटंबना होते अशी काही गरज नाही विरोधकांना मला कळत त्यांना सगळ्या ठिकाणी राजकारणच करायचं आहे आता पासेच असा कागद आहे हा कोणी का काम झालं की फेकून देतो तो पाय खाली येईल अशोक चक्त आमच्यासाठी फार म्हणजे महत्वाचं चिन्ह आहे ते आणि म्हणून तो आम्ही त्यांना पायदळी तुडणार आहात का आणि म्हणून त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला असेल असं मला वाटतं पण ते मला झालं ते योग्यच आहे सांगेल महत्वाचा प्रश्न होता नंदुरबार जिल्ह्यातला एक महत्वाचा प्रश्न होता जवळपास चारशे वस्ती असलेली एक गाव आहे तिथून वीस विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून पूल मधून वापर करून वीस कोट जी कोल दरी है तरव प्रवास करता है चार सौ ग्राम स्थित निश्चित महिला घू दखल करो मैं आता जिलाधिकारी बोलते तत्काल करते सरकार ने जी आर रद्द कर दिया लेकिन अभी उद्धव ठाकरे ने कहा है कि उन्होंने सरकार सभी लोगों ने मिलकर सरकार का फन खूचना है मराठी लोगों से डर के आप लोगों मेरा उद्धव जी से मतलब समझ में नहीं आता उद्धव जी के बारे में मैं क्या कहूं जब वो सीएम थे तभी उन्होंने ये जी निकाला है जी तो बाद में आया लेकिन निर्णय जो हुआ उनके कार्यकाल में हुआ है समिति रखी गई अठारह अच्छा लोगों की उन्होंने रखी है उसके बाद में कैबिनेट में उनका प्रस्ताव आया उन्होंने उसको मंजूरी दी बाद में मिनट भी उन्होंने मंजूर किए उसके ऊपर उनका साइन है खुद का उनको याद रहता है कि नहीं मैं ने थोड़ा मतलब मतलब सब उन्होंने करने के बाद वापस अभी यूटर्न क्यों ले रहे और उन्होंने तो जब हिंदी लैंग्वेज थी और शक्ति की कंपल्सरी की थी हमने तो अभी जी आर निकल था ऑप्शनल की देवेंद्र जी ने तो इनके कार्यकाल में ये सब हुआ है उनके सदस्य जो थे उनके उपनेता वो भी उस कमेटी में समिति में वहाँ पर थे इतना होने के बावजूद